सोलापुरातील अनेक गावांमध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली असून काँग्रेसच्या खासदार प्रणिती शिंदे यांच्याकडून मोहोळ तालुक्यातील शिंगोली तरडगाव येथे पाहणी करण्यात आली आणि सोलापूरसह राज्यभरात पूरग्रस्त भागातील शेतकऱ्यांना ओला दुष्काळ जाहीर करून मदत करावी आणि केंद्र शासनाने महाराष्ट्रासह पूर परिस्थिती असलेल्या भागांसाठी विशेष पॅकेज जाहीर करावे अशी मागणी काँग्रेसच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी केली आहे.
कसं पाहता?
प्रशासन जेवढं मदत करू शकतं तेवढं करतंय, पण श- सरकारकडून पण तेवढी मदत भेटणं गरजेचं आहे. आता आपल्याला एन डी आर एफची एकच अ, त्या ठिकाणी बोट मिळाली आहे, तुकडी मिळाली आहे. आपल्याला अजून त्याची गरज आहे, कारण का आता दोन दिवसात असं म्हणतायत की अजून पाणी त्या ठिकाणी येणार आहे. तर गंभीर परिस्थिती, स्थलांतरवर आता भर देणं गरजेचं आहे. त्यासाठी एन डी आर एफ पाहिजे. त्यासोबत हे सगळं पाणी थोडंसं ओसरल्यावर सरसकट सगळ्यांचे पंचनामे झाले पाहिजेत. शेतकऱ्यावर कोणतीही अट तट न टाकता सगळ्यांना मदत मिळणं हे गरजेचं आहे. त्यांना ह्याच्यातून बाहेर पडायला दीड दोन वर्ष लागतील. त्यांचा पुन्हा संसार उभं करणं हे राज्य शासनाची जबाबदारी आहे आणि राज्य शासनाकडे आम्ही ती मागणी करतोय. केंद्र शासनाकडून पण मागणी करणार आहोत की सोलापूरला आणि महाराष्ट्राला एकंदरीत एक वेगळं पॅकेज देऊन जेवढे अ, ज्या ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले, घराचे असतील, पिकाचे असतील, त्यांना ताबडतोब मदत करणं आणि आता सध्या स्थलांतर करून एन डी आर एफची टीम जास्त मोठ्या प्रमाणात पाठवून लोकांना स्थलांतर करणं हे प्रायोरिटीने.
ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी जी आहे ते शेतकऱ्यांकडून.
मी मागच्या वेळेस पण केली, मी परवा मुख्यमंत्र्यांना भेटली त्या संदर्भात. ओला दुष्काळ अ, पूर्ण महाराष्ट्रात मला असं वाटतं जाहीर करणं हे गरजेचं आहे.